ममा बाबा काकू आई मोबाईल ने जरा झूम करून घ्या के आमचे न्याय मिळवून द्या ते एवढं साहेबचा एक करून द्या पाच महिना पाच महिना ओके जय सेवा जय सेवा सर्वप्रथम नमस्कार हे बघा आज संपूर्ण धाराशिव जिल्ह्यातील गोरबंजारा उपक्रम होता उपक्रमा एवढं सांगायचंय गोरबंजारा समाज हा अठराशे एकाहत्तर पासून या शासनानं इथल्या ब्रिटिशकालीन जमातीनं गोरबंजारा समाजाला एक नॉन क्रिमिनल असा टप्पा लादला गेला होता आणि शासनच म्हणते की गोरबंजारा समाज आदिवासी आहे त्यांना नॉन क्रिमिनलची एक आर्ट लागू केले जाचक आणि त्या आटीनुसार आम्हाला कुठेतरी एस टीचं प्रवर्ग एसटी प्रवर्गात सामील केलं पाहिजे पण आज ताग्यात वास्तविक पाहता आमच्या गोरबंजारा समाजाला जवळजवळ एक कोटीच्या एक कोटीपेक्षा जास्त आमची लोकसंख्या असताना सुद्धा मराठवाड्यातील महाराष्ट्रातील गोरबंजारा समाज एसटी प्रवर्गात समाविष्ट करून घेतलं जात नाही याचं कारण असं आम्हाला दिसतंय यांना माहित आहे गोरबंजारा समाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एका सूचीमध्ये विजेएन टीमध्ये आज परंतु इतर राज्यात जर हिशोब घातला गेला इतर राज्याचा जर पडतावा केला तर इतर राज्यामध्ये सगळ्या वेगवेगळ्या राज्यामध्ये गोरबंजारा समाज वेगवेगळ्या सूचीमध्ये या शासनाला या प्रशासनाला या शासनाकडे जमातीला माहित आहे यांचे सत्तेचाळीस तुकडे केले सगळे एकत्रित जर आले तर कदाचित शासनाचा पलडा हलका होईल आणि गोरबंजारा समाजाचा पलडा भारी होईल त्यांना जाणीवपूर्वक या गोष्टीकडे लक्ष द्यावं लागत आहे म्हणून त्यांनी आमच्या आरक्षणाला कुठेतरी आडोसा घालत आहेत आम्हाला माहित आहे यापूर्वी संत रामराव बापूंनी पण गोरबंजारा समाजासाठी लढा दिला होता दिल्लीमध्ये उपोषण केले होते त्यावेळेस पण रामराव बापूंना या शासनाने प्रशासनाने केराची टुकडी दाखवली पण आम्ही आता समाज जागृत जागृत झालेला आहे सुशिक्षित बांधवची आमच्या समाजामध्ये संख्या वाढलेली आहे आणि सर्वांना कळलं आरक्षण काय असतंय आरक्षणाचा लाभ काय असतंय आणि आम्हाला एसटी प्रवाहाचा लाभ पाहिजे आम्हाला एवढं सांगायचं या शासनाला प्रशासनाला की बाबा नो जर तुम्ही हैदराबाद गॅजेट कन्सिडर करून तेलंगणाच्या धर्तीवरचा जो काही गॅजेट आहे त्याच गॅजेटच्या अनुषंगानं त्याच गॅजेटचा आधार घेऊन मराठा समाज बांधवांना तुम्ही ओबीसीचं आरक्षण देत आहे तर आमचं एवढंच सांगणार आहे आमची सदुसष्ट ऐंशी हजार गोरबंजार बांधवांची त्या हैदराबादच्या गॅजेटमध्ये नोंद आहे आणि त्याच नोंदीचा आधार घेऊन हैदराबाद गॅजेटचा आधार घेऊन गोर बंजारा समाजाला एसटी प्रोगात सामील करून घेण्यात यावं अन्यथा आता हा आज पालकमंत्री सरनाईक साहेबांना आम्ही निवेदन दिलोय निवेदन पण इतकी मोठी लोकसंख्या इतका मोठा जनसैलाब आमच्या इथं जमाव झालेला आहे पण आम्ही येणाऱ्या काळामध्ये जसं महाराष्ट्रामध्ये जालना बीड या जागी आम्ही निवेदन देऊन सुद्धा शासनाला ऐकल नाही म्हणून आम्ही कालच्या पंधरा तारखेमध्ये भव्य दिवसा आक्रोश मोर्चा आम्ही सरकारला दाखवले त्याच्यापेक्षाही एकदम म्हणजे चांगल्या पद्धतीनं आणि आक्रोश मोर्चा जैन सैलाब मोठा दाखवून या शासनाच्या छातीवर बसणार दिलं तर ठीक याचा जे काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार आहे त्या प्रश्नाला सरकाराला सामोरं जावं लागेल एवढंच माझ्या गोरबंजारा समाजाच्या समाज बांधवाच्या होती मला सांगायचंय ओबीसी नेते लक्ष्मी आम्हाला एसटी प्रवर्गातून नाही नाही हे बघा इथं ज्या ज्या व्यक्तिमत्वाने समाजासाठी लढा दिलेला आहे ज्या ज्या व्यक्तिमत्वाने समाजासाठी उपोषणी आंदोलन म्हणजे स्वीकारले आहेत त्या सर्वांना अभ्यास झालेला आहे गोर म्हणजे समाज मुळातच एसटीत आहे मुळातच आम्ही एस टी मध्ये आता समाविष्ट करा म्हणत नाही आम्ही पूर्वीपासून एस टी मध्ये आहे जिथं होतो ते ठेवा आम्हाला वीजेन आरक्षण पूर्ण नाही कारण समाज महाराष्ट्रामध्ये एक कोटीच्या पुढं आमचा समाज आहे लोकसंख्या आहे आणि कुठंतरी साडेतीन टक्क्याचं आरक्षण देते साडेतीन टक्क्यामध्ये चौदा जाती येतात आणि उपजाती असं धरून चाळीस बेचाळीस जाती या प्रवर्गात आहेत आणि विजयंटीचा आरक्षण हा आमच्या समाजाला पूरक अशा पद्धतीचं नाही आहे आमचा समाज आज भी काबाड कष्ट करून खात आणि समाजाचा अंत पाहू नये या शासनाला आम्हाला म्हणायचंय